श्री स्वामी समर्थ. यंदा 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आलेली आहे. 26 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी महाशिवरात्रीची तिथी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. शिवांची उपासना जी आहे तर ती प्रदोषकाळी केली जाते, म्हणजे सूर्यास्ताच्या दरम्यानचा जो काळ असतो तर तो असतो प्रदोष काळ आणि या वेळेमध्ये शिवांची उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला ही महाशिवरात्री येत असते आणि याच दिवशी पार्वती व शिव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्री ही शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केला जातो, महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. या दिवशी खास करून शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. प्रत्येक शिवमंदिरामध्ये या दिवशी रुद्राभिषेक चालतो. तसेच धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र आणि शुभकारक मानलेली आहे. याच दिवशी प्रकाशाच्या स्वरूपामध्ये शिव प्रकट झाले होते. पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये भगवान शिवशंकर हे सूक्ष्म रूपाने या दिवशी अवतरलेले असतात. तसेच शिव आणि शक्तीचे मिलनसुद्धा याच दिवशी झाले होते. सजीव सृष्टीची निर्मितीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशीच झाली होती. या दिवशी आपण जी काही पूजा करतो, उपासना करतो, त्याचे फळ हे इतर वेळेला केलेल्या पूजेपेक्षा कित्येक पटीने आपल्याला जास्त मिळत असते. अगदी गरुड पुराण, पद्मपुराण, अग्निपुराणामध्ये सुद्धा महाशिवरात्रीचे महत्त्व सांगितलेले आहे. तर अशा या महाशिवरात्रीच्या दिवशी आपले स्वतःचे हक्काचे घर होण्यासाठी आपल्याला फक्त एक बेलपत्र एके ठिकाणी ठेवायचे आहे. आपले स्वतःचे घर व्हावे तर अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपण जरी भाड्याच्या घरामध्ये राहत असलो तरी आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्याचमुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी खास करून हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदा फक्त महाशिवरात्री येत असते आणि हा जो उपाय आहे तर तो सुद्धा आपल्याला फक्त वर्षातून एकदा महाशिवरात्रीला करता येतो. हा उपाय आपण कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपल्याला जे बेलपत्र अर्पण करायचं आहे तर ते आपल्याला प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला करायचं आहे. आपण जेव्हा हा उपाय करणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि जरी आपल्याला स्नान करणे काही कारणाने शक्य नसेल तरी आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता बेलपत्र जे आहे तर ते शिवांना अतिशय प्रिय आहे. बेलपत्राशिवाय भगवान शिवांची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. बेलपत्र जे आहे तर ते शंकरांना शांत ठेवण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे आपल्या घरी किंवा आजूबाजूला बेलाचं झाड असेल आणि त्याचं जर आपण बेलपत्र या उपायासाठी वापरणार असू तर आपल्याला ते बेलपत्र तोडताना त्या झाडाला कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बेलपत्र जे आहे तर ते तोडताना आपल्याला त्या झाडाची फांदी तोडायची नाही. व्यवस्थित आपल्याला त्या झाडाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला हे बेलपत्र तोडायचं आहे. त्याचप्रमाणे बेलपत्र जे आहे तर ते नखाने किंवा चाकूने सुरीने तोडायचं नाही, तर व्यवस्थित आपल्याला अलगद ते तोडायचं आहे. आणि जर झाड आजूबाजूला नसेल तर आपण मार्केटमधून बेलपत्र आणू शकतो. आता या उपायासाठी आपल्याला 5 बेलाची पाने म्हणजे बेलपत्रे घ्यायची आहेत. ही पाने किडलेली, तुटलेली, छिद्र पडलेली नसावीत, व्यवस्थित आपल्याला बेलपत्र घ्यायची आहेत. यासोबत लागणार आहे पिवळं चंदन आणि आपल्याला हे घेऊन जायचं आहे ते म्हणजे जवळपास असलेल्या शिवमंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि प्रदोष काळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत, भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. म्हणजे काय तर आपल्याला त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता ज्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगाची पूजा करू देतील तर अशा भागामध्ये आपल्याला जायचं आहे. आता ज्या ठिकाणी भरपूर गर्दी असते म्हणजे आपल्या आजूबाजूला शिवमंदिर आहे आणि त्या ठिकाणी भरपूर गर्दी आहे, मग अशा वेळेला काय करायचं तर अशा वेळेला आपण घरी जर देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आपण घरीसुद्धा हा उपाय करू शकतो. परंतु मंदिरामध्ये जर आपण हा उपाय केला तर याचे रिझल्ट जे आहेत तर ते आपल्याला लवकर मिळतात, कारण मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक वातावरण असते. त्यामुळे शक्य असेल तर आपल्याला मंदिरामध्येच जाऊन हा उपाय करायचा आहे, परंतु शक्यच नसेल तर मग आपण घरी जरी उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर आपण जी बेलाची पाने घेतलेली आहेत तर त्या प्रत्येक बेलाच्या पानावरती आपल्याला ओम नमः शिवाय असं चंदनाने लिहायचं आहे. पिवळं चंदन जे आहे तर त्यानं ओम नमः शिवाय हे प्रत्येक बेलपत्रावरती लिहायचं आहे. बेलपत्र हे त्रिदली असतं, त्यामुळे एका पानावरती ओम लिहायचं, मधल्या भागावरती आपल्याला नम लिहायचं आहे. तिसरा जो भाग असतो म्हणजे तिसरं पान तर त्यावरती शिवाय असं लिहायचं आहे. तर असं ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आता जरी आपल्याला ओम नमः शिवाय लिहिणे शक्य झाले नाही तरी साधं सोपं आपल्याला काय करायचं आहे, पिवळं चंदन जे आहे तर ते ह्या बेलाच्या पानाला लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर विश्वकर्मेश्वर महादेव जे महादेवाचे एक रूप आहे तर यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि हे बेलपत्र जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 5 बेलपत्रे ही विश्वकर्मेश्वर महादेवांचं स्मरण करत शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. विश्वकर्मेश्वरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे विश्वकर्मेश्वर महादेव, मी तुम्हाला शरण आले आहे, माझ्या घराचे स्वप्न पूर्ण करा. तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर प्रत्येक शिवमंदिरामध्ये नंदी जो आहे तर तो असतोच. शिवांची पूजा केल्यानंतर नंदीची सुद्धा आपण पूजा करत असतो आणि आपल्याला काय करायचं आहे तर नंदीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर नंदीच्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा सांगायची आहे. आता ही इच्छा सांगताना आपल्याला अगोदर हरि ओम असं म्हणायचं आहे आणि यानंतर इच्छा सांगायची आहे. आता हा उपाय आपण खास करून आपलं स्वतःचं घर होण्यासाठी करणार आहोत, त्यामुळे हरि ओम माझे हक्काचे घर लवकरात लवकर होऊ द्या, तर असं आपल्याला नंदीच्या कानामध्ये बोलायचं आहे. इतरांना ऐकू जाणार नाही अशा प्रकारे ही इच्छा बोलायची आहे, कारण ही इच्छा आपल्याला गुप्तपणे बोलायची आहे. कोणालाही आपल्याला या इच्छेबद्दल सांगायचं नाही किंवा कोणालाही आपण नंदीच्या कानामध्ये काय बोलणार आहोत, आपल्याला काय हवं आहे तर हे सांगायचं नाही. गुप्तपणे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळेला महादेव जेव्हा ध्यान साधनेमध्ये मग्न असायचे तर तेव्हा माता पार्वतीसुद्धा तिची इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगायची. त्यामुळे बघा आजही बरेच लोक आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलत असतात. नंदी जो आहे तर तो शिवलोकाचा द्वारपाल आहे आणि त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचत नाही. नंदीच्या कानामध्ये आपण इच्छा सांगितल्यामुळे काय होतं, आपली इच्छा जी आहे तर ती महादेवांपर्यंत लवकर पोहोचते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी बरेचसे लोक आहेत, अगदी लाखो भाविक जे आहेत तर ते आपल्या मनोकामना महादेवांपर्यंत पोचवत असतात. आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या या दिवशी व्यक्त केल्या जातात, कारण महादेव जे आहेत तर जो कोणी श्रद्धेने शिवभक्त आहे त्यांची पूजा करतो तर त्याच्या मनोकामना ह्या पूर्ण करतातच, कारण महादेव भोलेनाथ आहेत. अगदी थोड्याशा पूजेने सुद्धा ते प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपली इच्छा लवकरात लवकर महादेवांपर्यंत पोहोचावी म्हणून आपल्याला ही इच्छा नंदीच्या सुद्धा कानात सांगायची आहे. तर अशा प्रकारे हा बेलपत्राचा उपाय जो आहे तर तो आपले हक्काचे घर होण्यासाठी आपण या दिवशी करू शकतो.